आता Nashik मधून एक मोठी बातमी. Nashik मध्ये गोदावरी नदीच्या पुराचा तडाखा रामसेतूलाही बसलाय. पुलावरचं सिमेंट कॉन्क्रीट निघालं असून संरक्षणासाठी लावलेलं बॅरिगेटही तुटून गेलेत. एवढंच नाही तर रामतीर्थ गोदावरी समितीच्या आरतीचं साहित्य ठेवण्यासाठीचा एक कंटेनरच रामकुंडावरून वाहत येत रामसेतू पुलाला धडकल्यामुळे पुलाच्या खालीच अडकून पडलाय. तर गोदावरी नदीच्या पुराचा तडाखा हा रामसेतूलाही बसलेला आहे आणि हा कंटेनर आपण बघतोय, एवढा मोठा कंटेनर या पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेला आणि पुलाला येऊन धडकलेला आहे आणि पुलाच्या खालीच अडकून बसलाय.
आई शपथ, गंगा Aarti तर पूर्ण शेतात गेला यार.
शनिवारी सायंकाळपासून Nashik शहरासह जिल्हाभरामध्ये मुसळधार पर्जन्यवृष्टी होत होती, त्यामुळे धरणांमधून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये केला जात होता. आपण आता गोदावरी नदीवरील रामसेतू पुलावर आहोत आणि ह्या पुलाचं देखील पुराच्या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. गंगापूर धरणामधनं पाण्याचा 10,988 क्युसेक वेगानं विसर्ग करण्यात येत होता, त्यामुळे Ramkund परिसरामध्ये गोदा समितीच्या वतीने Aarti केली जाते. त्या आरतीचं साहित्य ठेवण्यासाठी जो कंटेनर उभा करण्यात आलेला होता तो रामकुंडापासून या रामसेतू पुलापर्यंत वाहून आलेला आहे. मोठा कंटेनर होता, त्याच्यामध्ये पूजा साहित्य हे ठेवण्यात येतं. सायंकाळच्या आरतीसाठीचं हे पूजा साहित्य असतं. मात्र हा कंटेनर तिथून वाहत येत थेट या रामसेतू पुलाला, जो पूल आधीच कमकुवत झालेला आहे, त्या पुलाला येऊन धडकला. त्यामुळे या पुलाचं देखील काही प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला या पुलावर सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं होतं आणि ते देखील उखडल्याचं दृश्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे. ह्या पुलाची डागडुजी करणं किंवा हा पूल पाडून नवीन पूल बांधणं हे क्रमप्राप्त ठरणार आहे. त्यामुळे Nashik महानगरपालिका आणि कुंभमेळा प्राधिकरण काय निर्णय घेतं हे बघणं महत्त्वाचं आहे. या पुलावरून पहिले वाहनं ये जा करत होती, आता दुचाकी देखील वाहनांसाठी इथे मज्जाव करण्यात आलेला आहे. नागरिकांना पायी जाण्यासाठी या पुलाचा वापर केला जातो. पुढच्या बाजूला जर आपण बघितलं तर Sarafa bazar, Bhandi bazar आहे. त्यामुळे गोदाकाठाच्या एका बाजूने दुसऱ्या काठावर जाण्यासाठी या पुलाचा सध्या पायी चालण्यासाठी वापर होतो. आता हा पूल कधी याचं नवनिर्माण होणार याकडे लक्ष लागलंय. कॅमेरामन मयूर बारगजेसह Mukul kulkarni, ABP majha, Nashik.